जय गजानन भाविकांनो, मी विवान विठ्ठल ठाकरे. मी तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत स्वागत करतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो, श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्यानुभव या भागात आज आपण पाहणार आहोत महाराज माझे दैवतच हा अनुभव. नाशिकवरून एक भक्त. अनुभवाचं शब्दांकन आहे श्री रवींद्र जोशी काका, नाशिक. जय गजानन. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज म्हणजे माझे दैवतच. ते प्रत्येक क्षणी आमच्याबरोबर असतात. अशाच एका कठीण प्रसंगातून त्यांनी आम्हाला अलगद बाहेर काढले. माझा मुलगा इयत्ता सातवीत असताना शाळेत खेळत असताना पाय घसरून खाली पडला आणि त्याचे डोके भिंतीवर आपटले. वरून काहीच लागले नाही, परंतु मधून मार लागला. त्या दिवशी काहीच त्रास झाला नाही, पण दुसऱ्या दिवशी त्यांचे डोके दुखायला लागले. न्यूरोलॉजिस्टकडे नेल्यावर डोक्याला मधून मार लागला असे समजले व ट्रीटमेंट सुरू झाली. चार पाच दिवसांनी अचानक त्याला म्हटले की आई, मला एका कानाने कमी ऐकू येते. मग त्याला कानांच्या डॉक्टरांकडे आम्ही नेले. कानाची ट्रीटमेंट सुरू झाली, पण फरक पडत नव्हता. एक दिवस डॉक्टरांनी सांगितले की कानाला मशीन लावावे लागेल. आठ दिवसानंतर त्यांनी बोलावले होते. त्यावेळी ते सांगणार होते कोणते मशीन लावायचे. आम्ही सगळेच खूप टेन्शनमध्ये आलो. काय करावे सुचत नव्हते. दुसऱ्या दिवशी माझे मिस्टर पूजा करत होते आणि मी महाराजांचा अध्याय वाचत होते आणि नेमका तिसरा अध्याय तीर्थ आणि अंगाऱ्याचा अध्याय होता. म्हणजे हा योगायोगच किंवा महाराजांनीच तीर्थ आणि अंगाऱ्याचा मार्ग सांगितला. त्या दिवसापासून मी त्याला रोज तीर्थ देत होते आणि त्याच्या कानाला तीर्थ आणि अंगाराही लावत होते. घराजवळ महाराजांचं मंदिर आहे, तिथे जायची आणि महाराजांना सांगायची, तुम्हीच यातून मार्ग काढा. महाराजांनी आमची प्रार्थना ऐकली. आठ दिवसांनी पुन्हा डॉक्टरांकडे चेक करण्यासाठी गेलो. त्यांनी चेक केले, त्याला सगळ्या प्रकारचे आवाज ऐकवले. जे त्याला आधी व्यवस्थित ऐकू येत नव्हते त्या दिवशी एकदम क्लिअर ऐकू यायला लागले. डॉक्टरही म्हणाले, असे कसे झाले, आता ह्याला मशीनची गरज नाही.
हे फक्त महाराजांचा तीर्थ आणि अंगारा यामुळेच शक्य झाले. त्यानंतर मी त्याला दररोज तीर्थ देते आणि अंगारा लावते. आम्हाला शेगावची तीर्थ आणि अंगारा कायम मिळत होता, परंतु मध्यंतरीच्या काळात तीर्थ मिळत नव्हते. एक महिना गेला, दोन महिने गेले, तीन महिने झाले. मग माझी सहनशक्ती संपली आणि मी महाराजांना म्हटले, असे का? परंतु महाराज भक्तांची इच्छा लगेच पूर्ण करतात. तेच मला एक एक मार्ग दाखवत गेले. त्यातूनच माझी श्री रवींद्र जोशी काका आणि श्री गजानन विजय अभ्यास मंडळाशी ओळख झाली. तेव्हापासून जोशी काका मला प्रत्येक महिन्याला तीर्थ आणून देतात, जे माझा मुलगा आणि आम्ही सगळेच घेतो. महाराजांचा तीर्थ आणि अंगाऱ्यामुळेच माझ्या मुलाला कानाचा अजूनपर्यंत कोणताही कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. ही महाराजांचीच कृपा. महाराज सदैव आपल्या पाठीशी आहेत. जय गजानन. धन्यवाद.